हाय हॅलो नमस्कार, dream life poem या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आपल्या सुंदर अशा आयुष्याबद्दल या कवितेच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. कवितेचं नाव आहे पक्ष्यांचे ठसे. सुधीर मोघे यांनी लिहिलेली ही सुंदर कविता. आयुष्य कसं आहे ना, सुखदुःख, आशा निराशा, जन्म मृत्यू या सर्वांनी आपलं सुंदर आयुष्य बनतं. पण याच आयुष्यात कधी सुखाच्या वाटा तर कधी दुःखाच्या वाटा येतात. या दोन्ही वाटांना पार करणं हे आपलं कर्तव्य असतं. आज याच वाटांबद्दल आपण कवितेच्या माध्यमातून आत्मसात करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. काही वाटा आयुष्यात उगीच का येतात? चार घटका सोबत करून कुठे निघून जातात? एक वाट येते मिरवीत चिमणे पाऊल ठसे, शंख शिंपल्यांनी भरून वाहतात कोवळ्या ओंजळीत पसे. शिंपल्यांवरचे रंग तेव्हा किती गडद असतात. वाळूमधली घरटी देखील अजिंक्य अभेद्य असतात. पण एकाएकी ओंजळीतून सगळेच निखळून जाते. बालिश चिमणी पाऊल वाट दिसेनाशी होते. स्वच्छंद साथ देणारी वाट कधी भेटते, कधी दिलासा मागते तर कधी दिलासा देते. आकांक्षांना चैतन्याचा तिथे फुलोरा मिळतो. रक्तावाचूनच्या नात्यांचा तिथेच अर्थ कळतो. पण अतूट वाटणारे तेही बंध नकळत सैल होतात. विस्मृतीच्या धुक्यांमध्ये हरवतात, अंधुक होतात. मंतरलेल्या चांदण्यातून एक वाट येते, मोहरलेल्या एकांतातून स्वप्नामध्ये नेते. तिथे स्पर्श बोलू लागतो, वाणीमुखी होते. एका वेड्या निश्वासाचे ही तिथे गीत होते. तिथे असे क्षण भेटतात, खरे नसून खरे भासतात, खोटे नसून खोटे ठरतात. असली दिवाणी वाट अखेर तीही फसवी ठरते. असली दिवाणी वाट अखेर तीही फसवी ठरते. एक खोल घाव ठेवून नामा निराळी होते. एक खोल घाव ठेवून नामा निराळी होते.